भुकेल्यांना अन्न, खरी सेवा, खरी माणुसकी आजचं टायटल आहे मित्र हो. आपण पाहतो आहे Nandadip Foundation बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र. आज रोजी दिनांक 1 ऑक्टोबर 2025 आणि आज रोजी माननीय संदीपजी गिरी यांच्याकडून आजची भोजन सेवा देण्यात आली. मित्र, आपण पाहतो या ठिकाणी आजची ही कहाणी कथा आपण पुढे ऐकूया. आजच्या या युगामध्ये खऱ्या अर्थाने सामाजिक बांधिलकी, सामाजिक कार्य म्हणजे काय हे सांगणारी आणि दाखवणारी एक प्रेरणादायी कहाणी आपल्या डोळ्यासमोर आहे. भरलेल्या पोटांना अन्नदान करणे सोपे असते, पण खऱ्या भुकेल्या, निराधार, बेघर आणि निराश मनाला अन्नदान करणे हेच खरी मानवतेची सेवा आहे. अशी सेवा झाली ती नंददीप फाउंडेशनचे आधारस्तंभ, मार्गदर्शक आदरणीय संदीप बळवंतराव गिरी यांच्या घरी मागील 35 वर्षापासून महानवमीच्या निमित्ताने भोजन सेवा चालू होती. मित्रपरिवार, शेजारी, आप्तेष्ट एकत्र यायचे आणि सेवा व्हायची. परंतु 3 वर्षापूर्वी त्यांनी एक मोठा निर्णय घेतला आणि ही भोजन सेवा केवळ मित्र परिवारापुरती न ठेवता तिला खऱ्या गरजूंना, बेघर, निराधार, निराश, मनोरुग्ण प्रभूजींना अर्पण करण्याचा मानस या ठिकाणी केला. आज तीच सेवा नंददीप फाउंडेशनच्या बेघर निवारा केंद्रात पोहोचली, जिथे भुकेने व्याकुळ पोट आहेत, जिथे डोळ्यात आशेचा किरण आहे, जिथे जगण्याची ओढ आहे, जिथे जगण्याची ओढ अजूनही शिल्लक आहे, तिथेच या भोजन सेवेचा प्रसाद पोचतो आहे. यालाच खरीच लोकचळवळ, लोकसेवा म्हणावी. भुकेल्यांना अन्न, तहानलेल्याला पाणी, उघड्या नागड्यांना वस्त्र हे गाडगेबाबांचे विचार केवळ पुस्तकात नाहीत तर प्रत्यक्षात आचरणात आणणारे महान मानव म्हणजे संदीप बळवंतराव गिरी. त्यांची ही प्रेरणा ठरणारी टीम आहे. आज महानवमीच्या या पवित्र दिनी त्यांच्यासोबत सौ मीनाताई संदीप गिरी, माननीय श्री किशोरराव नागरे, सौ वंदनाताई नागरे, संजय पिसाळकरजी, माननीय प्रतीक राजूरकर या दानशूर व्यक्तींनी हातभार लावला आणि खरी सेवा प्रत्यक्षात साकारली. Nandadip Foundation गेली 8-9 वर्ष अखंड सेवा देत आहे. आजपर्यंत 794 बेघर, निराधार, निराश्रित, बेघर मनोरुग्ण प्रभूजींना या ठिकाणी आधार मिळालेला आहे. त्यापैकी 660 निराधार प्रभूजींचे पुनर्वसन संपूर्ण देशभर, अगदी नेपाळ, बांगलादेशपर्यंत झालेले आहेत. आजही नगरपालिका शाळा क्रमांक 19 यवतमाळ, समर्थवाडी यवतमाळ येथे ही सेवा तेवत आहे. लवकरच बोदबडून फाटावरील बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र येथे उभं होत आहे. आर्णी रोड हायवेपासून किनी आणि अर्जुना जवळून बोधबोळण फाट्यावर या ठिकाणी हा प्रकल्प उभा राहतो आहे. तेथे आपण प्रत्येकजण मायेची एक खोली देऊन आपले नाव अजरामर करू शकता. हीच खरी लोकचळवळ, हीच खरी मानवतेची ज्योत, जिच्यासाठी प्रत्येकाने उभे राहिले पाहिजे. कविता आहे एक सुंदर भुकेल्या पोटासाठी, आपण सर्वांनी नक्कीच ऐकावी. भुकेल्या पोटाची भाषा वेगळी, ती समजली जेव्हा डोळे भरले पाणी. दान नाही सेवा खरी ही, अन्नदानात दडली खरी मानव जाणे. नाव मोठं नको, कीर्तीचा गजर नको, भुकेल्याला अन्न हेच खरे यज्ञ हो. हात देऊया, मायेची खोली बांधूया, माणुसकीच्या वाटेवर पुन्हा चालूया. Nandadip Foundation आणि या महामानवांना आमचा शतशः सलाम. जय हिंद, जय गाडगे बाबा. आपण पाहतो आहे मित्र, या ठिकाणी बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र समर्थवाडी या ठिकाणी नंदादीप फाउंडेशनला आपल्या सर्वांच्या मदतीने आणि आपण पाठीशी उभे असल्याने मिळालेले पुरस्कार आपण या ठिकाणी पाहतो आहे. 266 पुरस्कार या बेघर निराधार निराश्रितांच्या सागरास मिळालेले आहे. Nandadip Foundation म्हणजे खऱ्या गरजूंना, ज्यांना खरी गरज आहे अशा खऱ्या गरजूंना Nandadip Foundation या ठिकाणी निवारा देते, त्यांना अन्नदान देते आणि आपण सर्वांनी दिलेली मायेचा घास या ठिकाणी या बेघर बांधवांच्या मुखात सोडला जातो. आपण या नक्कीच या बेघर निराधारांच्या पाठीशी उभं राहावं आणि ही सेवा अखंड तेवत ठेवावी. अनेक असे बेघर निराधार मनोरुग्ण येतात की ज्यांच्या हातात किडे पडलेले असतात, पायात किडे पडलेले असतात. अशा खऱ्या गरजूंचा या ठिकाणी सांभाळ केला जातो. ज्यांना घरून दूर लोटलं जातं, ज्यांना जवळ कोणी करत नाही, अशा निराधारांना या ठिकाणी मायेचा आधार दिला जातो. एक जात एक धर्म, फक्त माणूस माणूस पण या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळेल. नक्कीच आपण नंददीप फाउंडेशनच्या निवारा केंद्राला एकदा भेट द्यावी आणि या सेवेला अखंड तेवत ठेवावं. नुसतं भोजनदान नव्हे तर हरवलेल्या घरांना आधार आहे. जेव्हा आम्ही बेघर मनोरुग्णांचं घर शोधतो, त्यांच्या घरी पोहोचतो आणि घरी सोडायला आम्ही घरी जातो, तेव्हा फार भयंकर परिस्थिती त्या घरची असते. कोणी 15 वर्षापासून बेपत्ता असतो तर कोणी 20 वर्षापासून बेपत्ता असतो. अशा निराधारांना जेव्हा आम्ही घरी नेऊन पोहोचवतो, त्यावेळी त्यांच्या डोळ्यामध्ये आलेला जो अश्रू असतो ना, तो अश्रू अगदी मोलाचा असतो, लाख मोलाचा असतो. जय हिंद, जय गाडगे बाबा. आपण नक्कीच नंददीप फाउंडेशनच्या या निवारा केंद्रात एकदा भेट द्या आणि या पुनर्वसनाच्या महासागरामध्ये आपणही सामील व्हा. आपण पाहत असाल, नंददीप फाउंडेशनचं यूट्यूब चॅनल आहे, छोटंसं चॅनल आहे. नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून ही सेवा दूरदूरपर्यंत पोहोचल. खऱ्या गरजूंना या ठिकाणी आधार मिळेल. ज्यांना खरी अन्नाची गरज आहे, अशा खऱ्या गरजूंना या ठिकाणी न्याय मिळेल. आज या ठिकाणी गिरी परिवार, आदरणीय संदीपजी गिरी, आदरणीय ताईसुद्धा या ठिकाणी आलेल्या आहेत. या ठिकाणी नागरे साहेब सुद्धा आलेले आहेत. अभियंता ग्रुप आहे. अभियंता ग्रुप सदैव नंददीप फाउंडेशनच्या पाठीशी उभा असतो. दर महिन्याला अन्नदान सेवा या ग्रुपकडून केली जाते आणि याचे माध्यम म्हणजे संदीप बळवंतराव गिरी. गिरी सरांच्या माध्यमातून अभियंता ग्रुप नंददीप फाउंडेशनशी जुळलेला आहे. सत्याने चालत असलेल्या या कार्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं, हा एक ध्यास संदीप गिरी सरांचा आहे. आपणही या अशा दात्यांच्या पाठीशी उभे राहावं, अशा सेवेच्या पाठीशी उभं राहावं, जेणेकरून ही सेवा अखंड तेवत तेवत राहील. ज्यांना खरी गरज आहे, अशा खऱ्या गरजूंना या ठिकाणी आधार मिळेल. आपण पाहतो, या ठिकाणी महिला आहेत, पुरुष आहेत, काहींचे हात नाहीत, काहींचे पाय नाहीत, काहींचं मन सुद्धा हरवलेलं आहे, काहींचं गाव सुद्धा हरवलेलं आहे, तरी ही सेवा ही अखंड तेवत आहे. या सेवेला आपल्या पाठबळाची गरज आहे. आपण जर पाठबळ दिलं तर नक्कीच ही सेवा अखंड तेवत राहील. आमचं कुणीही नाही ना या जगात, ना शासन मदत करतं ना कोणतं मोठा कोणी व्यक्ती. प्रत्येक जण या नंददीप फाउंडेशनच्या पाठी उभं राहिलं तर ही सेवा अखंड नक्कीच मोठा महासागर बनेल. सत्याने सेवा या ठिकाणी चालते आहे. खऱ्या मानवतेची सेवा या ठिकाणी होते आहे. संत गाडगे बाबा आणि संत तुकडोजी महाराज यांच्या विचाराने प्रेरित होऊन ही सेवा अखंड तेवत आहे. 24 तास या सेवेला अखंड वाहून नेणारे संदीप शिंदे आणि नंदिनी शिंदे यांच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभे राहावं आणि या सेवेला अखंड मोठं सेवा या मोठं रूप द्यावं.
लवकरच बोधबोडन फाट्यावर निवारा केंद्राचे बांधकाम चालू झालेले आहे. त्या ठिकाणी आपलं आपलं नाव त्या ठिकाणी अजरामर करू शकता. एक खोली आपण बांधून त्या ठिकाणी नंददीप फाउंडेशनच्या निवारा केंद्रात एक खोली आपण नक्कीच बांधावी. कायमस्वरूपी आपलं नाव अजरामर करावं. आपण संदीपजी गिरी यांच्याशी संपर्क साधू शकता. संदीपजी गिरी हे नंददीप फाउंडेशनच्या लिगल सदस्यामध्ये आहेत. सर्व अभियंता ग्रुप नंददीप फाउंडेशनच्या पाठीशी उभे आहेत. आपण नक्कीच उभे राहाल ही आशा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय गाडगे बाबा. पाहत राहा Nandadip Foundation यवतमाळ. आमचा संपर्क आहे 9552225080. पुन्हा एकदा 9552225080. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा मित्र हो.